आज बनवतो आहोत आपण कांद्याच्या पातीची भाजी. ही भाजी स्वच्छ करून आपण कापून घेत आहोत. सर्व भाजी आपण या पद्धतीने कापून घेतलेली आहे. ती आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. अर्धी वाटी शेंगदाणे आपण इथे भाजून घेत आहोत. आता आपण मिक्सर घेतलेला आहे, त्यात चार जणांची भाजी आपण बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. यात पाणी टाकणार आहोत आणि पाण्याने शेंगदाण्याची थोडी पेस्ट बनवून घेणार आहोत. हे बघा, आपण या शेंगदाण्याची अशी फाईन, अगदी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. यात आपण टाकत आहोत, कढईत ठेवलेले आहे, तापलेले आहे. यात आपण टाकत आहोत तेल. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे आणि हिंग. आपण कांद्याच्या भाजीला फक्त जिरे आणि हिंगच वापरणार आहोत, मोहरी आणि लसूण वापरणार नाही. जिरे तडतडलेले आहेत, आपण आता कांद्याची भाजी टाकतो आहोत. ही कांद्याची पात चांगली परतवून घ्यायची. दोन मिनिटं ही चांगली परतवून घ्यायची. दोन मिनिटे ही भाजी चांगली तेलावरती परतलेली आहे. आता आपण जी फाईन पेस्ट केलेली होती शेंगदाण्याची ती आता आपण यामध्ये टाकून घ्यायची आणि पुन्हा दोन तीन मिनिटे ते चांगलं परतवून घ्यायचं. साधारण तीन मिनिटे हे एकत्रित परतवून घ्या. दोन तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकणार आहोत. याच्यासाठी आपण मीठ टाकते आहे मी, सव्वा दोन चमचे मी मीठ टाकलेलं आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं आणि हलवून झालं की सात ते आठ मिनिटे भाजी शिजू द्यायची. मधून अशी बघायची, शिजली की मग गॅस बंद करायचा.
भाजीवरती झाकण ठेवायचं नाही, भाजी अशीच शिजवायची आहे. भाजीवर झाकण ठेवू नका. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. आपली भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली छानशी भाजी तयार झालेली आहे कांद्याची. आता आपण गॅस बंद करूया.